दिशा कॉम्प्युटर राज्यात विविध शाखांच्या माध्यमातून हजारो विद्यार्थ्यांना विविध कोर्सच्या माध्यमातून सक्षम करण्याचे काम करत आहे. सर्वसामान्य घरातील विद्यार्थ्यांना अल्पदरात कोर्स उपलब्ध व्हावे यासाठी दिशा कॉम्प्युटरने चांगली संधी उपलब्ध करून दिली आहे. या कोर्सच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना आवश्यक ते ज्ञान मिळून त्यांना भविष्यात योग्य दिशा मिळेल, असे आमदार संग्राम जगताप यांनी सांगितले. दिल्ली गेट येथील दिशा कॉम्प्युटरच्या वतीने डिस्काउंट कोर्सच्या लोगोचा शुभारंभ आमदार जगताप यांच्या हस्ते झाला, त्यावेळी ते बोलत होते. या प्रसंगी अजय चितळे, उद्योजक महेश सुरसे, पुरुषोत्तम सुपेकर, सुनील बनकर, विजय दांडगे, विनायक नेवसे, विकास जाधव, राजेंद्र येंडे, संचालक श्याम मुळे आदी उपस्थित होते. दिशा कॉम्प्युटरच्या माध्यमातून गेल्या चौदा वर्षांपासून विविध कोर्सच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना सखोल ज्ञान देऊन त्यांना सक्षम करण्याचे काम करण्यात येत असल्याचे संचालक श्याम मुळे म्हणाले. दिशा कॉम्प्युटरच्या दिल्ली गेट, जुने बस स्टँड, पाईपलाईन, भिस्तबाग चौक शाखेत नऊ ते पंधरा जानेवारी या कालावधीत प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विविध कोर्स बिग डिस्काउंट ऑफर देण्यात आली आहे. या संधीचा फायदा घेऊन आपला आवडता कोर्स करून आपले करिअर घडवावे, असे आवाहनही मुळे यांनी केले.
दोन हजार चोवीस बिग डिस्काउंट डेचं उद्घाटन या ठिकाणी आपल्या हस्ते या ठिकाणी होत आहे. आपल्या सर्वांच्या साक्षीने आम्ही करत आहोत. ही संकल्पना आम्ही दोन हजार पंधरा रोजी या ठिकाणी चालू केलेली होती, ज्या दिवशी फक्त आम्ही एक दिवस हा एक संकल्प या ठिकाणी देण्याचा आम्ही निश्चय केला होता की आपण आपल्या मुलांसाठी कमी फीजमध्ये एक सवलतीमध्ये कोर्स देण्याचा आम्ही त्या ठिकाणी निर्णय घेतला होता. आणि त्या दरम्यान जी विद्यार्थ्यांची मागणी आली होती की आमच्यापर्यंत माहिती कमी आल्यामुळे आम्हाला त्या ठिकाणी ॲडमिशन घेता आलं नाही, तर अशा स्वरूपात आम्ही चालू केलेला तो उपक्रम त्याला आम्ही एक दिवस न ठेवता पुढे त्या ठिकाणी आम्ही तीन दिवसाचा हा सलग दोन वर्ष आम्ही त्या ठिकाणी उपक्रम केला. परंतु त्यानंतर असं लक्षात आलं की आपल्याला आपण ही संकल्पना गोरगरीब मुलांच्या पर्यंत ही पोहोचली पाहिजे. प्रत्येक घरातला माणूस हा कम्प्युटर साक्षर या ठिकाणी झाला पाहिजे, ही आमची संकल्पना त्या ठिकाणी प्रत्येकापर्यंत पोहोचावी. आज त्या ठिकाणी दोन हजार पंधरा आ गेल्या आठ वर्षापूर्वी चालू केलेलं हे एक लावलेलं रोपटं आज एक वटवृक्ष त्या ठिकाणी तयार झालेलं आहे आणि आम्ही त्याला एक एक संकल्पनेचं त्या ठिकाणी एका वेगळ्या उत्सवामध्ये याचं आम्ही त्या ठिकाणी रूपांतर करून आज एक मोठ्या लेवलवरती शहरातील ज्या ठिकाणी आपले इन्स्टिट्यूट आहेत त्या प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत याची माहिती कळावी आणि प्रत्येकाला याचा लाभ मिळावा. ज्यामध्ये आम्ही कुठलाही कोर्स दोन हजार आठ वर्षापूर्वी चौदाशे पन्नासमध्ये आम्ही देण्याचा त्या ठिकाणी निर्णय घेतला होता आणि सलग आठ वर्षापासनं जानेवारीमध्ये दिलेल्या मुदतीमध्ये आम्ही हा कोर्स, जे कोर्स आजच्या तारखेमध्ये करणं कंप कंपल्सरी प्रत्येक विद्यार्थ्याला गरजेचं आहे. ज्यावेळेस आपण त्या ठिकाणी जॉबसाठी इंडस्ट्रीमध्ये जातो, टेक्नॉलॉजीसोबत आपल्या त्या डिवाईस त्या ठिकाणी टेक्नॉलॉजी अपडेट होत आहे आणि टेक्नॉलॉजीसोबत आपल्याला जाताना या कोर्सेसची प्रत्येक विद्यार्थ्याला गरज आहे हे लक्षात घेऊन आम्ही त्या ठिकाणी हे कोर्सेस चालू केले. असे त्या ठिकाणी ब-, भरपूर सारे कोर्सेस, जवळपास स-, सतरा ते अठरा टाईपचे कोर्स आहेत, ज्याची प्रत्येक कोर्सची फीज ही चार हजाराच्या वरती आहे. यातला प्रत्येक कोर्स जो आहे, एक कोर्स आम्ही त्या ठिकाणी चौदाशे पन्नास रुपयामध्ये देतोय. फीज कमी जरी दिली असली तरी कुठलीही आम्ही त्या ठिकाणी सवलतीमध्ये म्हणजे त्या ठिकाणी विद्यार्थ्याला मिळणारा जो लाभ आहे तो कुठलाही कमी केलेला नाही आहे. जो आम्ही सलग जे रेग्युलर फीजमध्ये देणाऱ्या ज्या सर्व सवलती आम्ही याच फीजमध्ये त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना देतोय आणि त्याचा लाभ शंभर टक्के सगळ्या विद्यार्थ्यांना मिळतोय. हे याचा आम्ही, अ, आपल्या सर्वांच्या संमतीने मी सांगू इच्छितो आणि शंभर टक्के सर्व विद्यार्थ्यांना मी आवाहन करेल की आपण जास्तीत जास्त या संधीचा फायदा घ्यावा आणि या संकल्पनेचा जास्तीत जास्त आपण आपल्या मित्रांना, परिवारामध्ये याची माहिती देऊन त्या ठिकाणी याचा संधीमध्ये लाभ घेण्याचा प्रयत्न करावा.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.